चला घरी.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that. Spitting slow, spitting fast. I could roast, I could gas. Think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious. Mysterious, because you hide behind a fake exterior. Inferior, you know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chains at last, and to believe in
चला चला.
बघितलं ना, बघितलं ना, सगळं माझ्याकडे ही IT.
काय बोला दादा?
बाबा ठेवू.
हो.
हाय गाईज, हे आमचे समीर. माझे म्हणजे तुमचे ना माझे. चल या पुढे या. वाव.
जाम जमला.
बोलो जुबान केसरी. नाही नाही, ती काली होतात नंतर. नक्की हा इथेच. गावरा नको, गावरा पका बोल.
आरडा मला जया धर.
चिनेनी बरा.
आगे माशांचा आवाज येतो बघ. हे बघ.
अरे ते ह्या येत रे, हा आगाच्याच आहेत. मध घ्यायला आल्या ना त्या.
काय बोलतो?
हे बघ इकडे.
चावा बिवाच्या.
नाही जाणार, पाडलेले ते आपण.
मजबूत दिसायला ताजी.
फुलाचंच ना, फुलाचंच मस्त भेटेल हो.
त्या फुलांच्या नाही.
एवढ्या माशेत बोललो सगळी काय बघ, सगळी काय.
चला रे उठा.
हे चला लवकर.
तुषार अजून वरती गंगवाला जातून करायची.
हा ना,
ए चला ना, मजा असते.
राहू दे त्यांना, चल.
योगे योगे
ए रात्रीची सोय.
जरा
कुजलाय तो, नको घेऊ, दूर कडील.
हा माग चल, आवाज येते. हा
तू नको.
कशी फुलं आहेत
ए, कोणाचं पडलं?
इथेशी, नील फुलं आहेत इकडं पिवली. हा वेश नको घालू.
सीन घ्यायचे ना.
सांता
अरे पाटे भुषा टेंट लावायच्या आधी.
काय घेऊ गे त्याला तिकडे फिरव.
नाही, तोंड इकडं कर, या साईडला.
कुठं?
हा, इकडं कर, इकडं तोंड.
इकडं उंगवत उंगवत कर रे.
बसताना आपण इकडेच बसू, पुसताना इकडे बसू, देवीच्या इकडे कुठे टेंटचा दरवाजा राहू दे इकडं. असा इकडून फोटो काढणार आपण.
गारवाय दिसली बरं.
मग मंदिर दिसला पाहिजे.
घे
ओके, होतोय थांबा. किती टाइम लागेल काय
पाठी भेटतील कुठं आपल्याला त्या बघा आधी.
कसे असतात ते?
ए मी काय बोलतोय, पाठी कुठं भेटतील?
ए, ती पाठी घेऊन ये ना फोडते.
पाठी तिकडून जा ना.
ती अजून पाठी आपल्याला.
जा ना जा. का रे, दोन भाग आहेत का?
मी देतो त्या घेत फक्त.
म्हणजे ठेवू काय?
ते ठेव तिकडे.
म्हणून बोल बिन कामी घाला घेतलाय.
काय यार?
तुम्ही जा ना घेऊन या.
काय अरे पाठी तेवढ्या पाट्यांच्याच होणार आहे आपल्याला, रात्र काढायची पाट्यांच्या.
हे बघ एक पाटा कुठेची माहिती आपण जेवण बनवलेला माहिती आहे का? तिथेशी मोठं आहे बघ ना, तो कौल पण आहे, तो पण घेऊन ये.
कौल कशाला?
कौल फ्राय करू ना अर्धा, एवढा काही चिकन बनवता सगळी भाजी.
चल कौल, चल गावरे.
मग बरोबर आहे. तुला उलट
हो ठीक आहे. काय बोलायचं येऊ बघ.
यांची गरज पण नसते आपल्याला.
चालेल, कौल फ्राय पण टाइम लागेल कौल फ्राय.
जय जा रे.
द्या
कौल कुठे आहे पण?
लक्ष ठेव.
काय र कौल
हा तिथेशीच आहे त्या चुल्यावरती तिथल्या, तो पाटा आणायला जाईल तिथेशी.
आमचा आता ढोसू नको, प्रेमाने घाल ना.
पाराल रे तुम्ही.
जा तिकडे घे जा.
अरे थांब,
अटकले बघ ना, ती काढ ना तिथून
आली का?
घे.
बस ना एवढी.
निघली ना, पीठ लावा का ते दुसरी घे.
ए कुठं झाला या काय ते?
हे नंतर लावायचे काय?
हा
मोठा आहे ते. पत्याची वाजत वाटतंय. मी सांगतो ना, बघ ना पत्या, बघ ना एकदा.
अरे भूषणाने केलं म्हणलं आणलाय त्याला आता.
हा कुठे येत नसेल का डायरेक्ट का?
हा घे बॅनर माझ्या याच्यात आहे.
पाय नको.
कसा काम आहे दादा? दादा
बॅनर काढ त्याच्यातून नाही.
ठेवू दे.
टाक खाली फक्त तिथे. ए पाठी आणा ना तिथली ती.
निघली का?
साहेब
म्हणून बोललो इकडून लोटतो मी.
मुनेला घेतलाय पण तोडल तो.
बापरे, तोंड बंद ठेव, हा.
मध्ये
पाद्या तिकडे करतोय ना, धमका लागलाय मला.
एवढी निघले बाहेर.
दुखत दुखत छाती.
तू दमा आता निघला बाहेर.
पण आलो ना बरोबर पेपपेक्षा.
एवढी ए तो काय तो फाटाय का गौऱ्या?
उचलू का एक साईड तर त्याच्या टाक त्या कोपऱ्यात,
तो फाटाय का बघ ना.
नीट.
माहिती आहे का? ते बघ फोल्ड झालाय बघ तिथे.
आणि तो कुणाला बोलायचीच सोय नाही.
चाला
कामात आहे सगळी.
तो फाटाय का बघ, बघायचा होता. चल.
तो फोल्ड झालाय तो गेला काय
ती पाठी आणू का?
केलं नाही काय?
नाही? ती काय गॅप आहे ते मध्ये. ही बघ आलाय का मग इथे तिकडे टाकली कधी?
नाही टाकली ना, ही कशी टाकते यार?
हा
इकडून पाठी टाकायला ठेवू इकडे बघ.
काय हा घे टाक त्याच्यात, कर फोल्ड कर,
असंच ठेवू ना. काय फोल्ड करू
कर ना तू वाकव ना, ते का तुटणार नाही.
अशी?
हा अशी
तोडशील तू तसा.
हे बघ.
वर उचलू का मी? हा सोड सोड सोड.
हा, उचल तू, उचलून ठेव.
हा मग एवढी आली तर पण ना दिली.
हा, आता इथं जर हा का, इथं इथं पाय देऊन ठेव.
सोड. काय पण प्रेमान देऊ ना. आईला फुलला रे.
अटकले बघ इथं रशी बांधले, इथं अटकले असेल बघ.
ती निघणार नाही ना तू.
इथं बांधले, इथं अटकले बघ.
हा समजलं ना, तू बांधले टाईट ती.
ते एक रशी गोल ना येईल बघ आपोआप. दोन का दोन आलं तुला गाठी नाही सुटत, हलक्या गाठी टाकलेत.
हा सुटली घे.
बाबा बाबा आईच
गेला का?
हा
बोलाची फाटी आण, फाटी नाही आणली कधी.
सोड. तिकडे पाय ठेवलाय ना,
हा तो आहे एका जागी, तो नाही कुठे जाईल.
धक्का आणतोय.
झकत आणतोय फाटी.
बांधा लागला नंतर तिकडून निघाला एक कोपरा. आता
ते निघू दे आता, तिकडे जा.
ए कडू या कडू बोलताय भुसा कोयता पेटाचं
घुसू का डायरेक्ट?
घुसू म्हणजे व्यवस्थित प्रेमात.
ते बाटल्या कोणा घेतात तिथून?
कुठल्या आणल्या सगळ्या हे या
अटकलं रे परत कुठे तरी.
अजून काय
त्या प्लॅस्टिकच्या बाटल्या आणायला पाहिजे. हे भुषा
उशा
हा
धारा आहे ना
आता बघ.
आम्ही गंडा एक गंडा.
अरे आता मी तुटतील पाठी ते काय.
हे तोड
गेला का?
हा फुलला बघ आता.
माझ्या मार कोयता या तुटतील का? कशाला नुसता लागून घेते
त्या साईडला झाला.
ओके.
गाठ मार बघ मध्ये. मारू का?
कशाला हे घे ना इथे कशाला होतं बाई तुला
आता कुठं
गाठ आहे रे, मारू का?
मामा
रेडी.
Okay confirm.
घुसून बघ.
दोन बाटल्या आपला तो जाल पेटायला पाहिजे का?
जयासाठी जागा ना आम्ही.
काय तो म्हणतो
आता आतमध्ये कोण आहे दाखवाला?
अरे गाठ नाही बसली तिथं.
या कशा ते बॅनर
माझ्या बॅगी दे बघ.
आजल का कोंबडी?
सिमेंटचा
ते बघ ना सिमेंटच्या पत्रा कुठं बाजू याचे व्हिडिओ करतो आता.
याने चिकन माझाला पत्रा घेऊन आलाय, ते पण दोन दोन हातात.
सिमेंटचा तो पण
आम्हाला काय माहित नाही,
या चला चालू द्या चालू द्या लवकर ये.
आम्हाला ज्या दिसला ते आम्ही घेऊन आलो.
चाल
आम्हाला आणलं
मला काय माहित नाही,
आणि या या पाय चालू पाय उचला पाय.
हे वजाला कालेत
मला काय माहित नाही.
ए लवकर चालू आहे बघ.
लीडर कोण पदिया
पद्या म्हणला मला टाक.
पाट्या मला काहीच बोलला नाही, काय आणत ना काय नाही त्या.
चल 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 तिकडे चल नाटका नको करू चल.
समीर तो झाला का?
इथं बसू का रे गांडाला?
काय कडीपत्ता नाही मागितला का?
कढीपत्ता नाही घातला आम्ही, तर जाऊ दे. तो जा, किती राहिलाय बाता लक्ष ठेव जा.
झाला माझा, मी कडीपत्ताच बघत होता इथं.
ए बारका लाव ना बाबा, ती अर्धा तास पण नाही घालवणार.
खाऊन घे.
पाणी
तिला नका ना.
दे बरं फोन दे.
तुम्ही काढा ना देवी द्या.
हे इकडे बघ जया.
पीस काढतोय तो.
काय करतोय?
या रे येड्या, या कोंबडी आला.
सहकारी हो कोण आहे?
गौऱ्या ती आपण.
गौरव.
तू तू उचल प्लेट, उचल.
बरोबर आहे ना?
उचल ना प्लेट.
नाही, सहकारी गौरव आहे माहिती आहे. गौरव, एक पीस दाखव, लेग पीस.
डायरेक्ट पीस एवढा जड आहे आपले.
गौरव, एक लेग पीस दाखव गौरव.
हा द्यावला पाखाट. आता याला बनवतो लेग पीस, तर तुम्ही बघत राहा. नका एवढा बघू.
कौल पाहिला
घास मारून दाखव.
यावर चालेल का रे?
वास.
काय मोठं वाटायला जायला तुम्ही मग याद राखा.
गौऱ्या दिसतोय का बघ आता.
म्हणजे तुला काय बोलायचं गौरव?
काले आहे का?
नीट तोंड दाखव काय. हा, नीट इकडे बघ ना, इकडे जया.
नको, लाज वाटते मला.
गौरव, इकडे बघ, नीट तू तुला तोंड नाही दिसत. हा, ओके.
तसं जरी दिसेल का फ्लॅश मार त्याच्यावर.
लगे ओढून धरतोय. नाही येते नाही.
हे सोडून बोला.
आद्या तिकडूनची पाठी ढकल ती दोन तीन.
बाला जो बाजूला ठेव. 7 वाजून 6 मिनिटं झालेले आहेत.
काय बोलतो, 7 वाजले आता?
मुहूर्त कितीच आहे बघा, 7 वाजता.
जेवढा लेट होईल तेवढा चांगला आहे मुहूर्त.
अजून लय टाइम आहे.
100.
ऐ,
500.
आद्या, ए समीर, ते टाकून बघ जातोय का आरपार.
समोरून. प्रदीप आधी 500.
बटाटे शिजले असतील मग.
मी 250 दिलं.
असा आरपार गेला ना तर बटाटे शिजले समज. नाही ना, अटकतोय का? परवा जेवण कसा आलाय?
खूप छान मस्त झालाय.
मेन गोष्ट म्हणजे आता समीर वाटण घरी विसरलाय, तरी बिना वाटणाचा जेवण एक नंबर झाला.
आणि स्पेशल आमचा भूषण कुक.
हा, भूषण.
खूप छान.
क्रेडिट चांगला भूषण कुकला आणि सहकारी समीर माली.
समीर माली.
तरी वाटण विसर.
आणि सर्वात जास्त काम करणारा जयेश मुने.
अख्खी कोंबडी साफ केले त्यांनी.
साफ करून फक्त काढले हा, साफ नाही.
खांडले.
ते जाऊ दे, गौऱ्याने कोथिंबीर साफ केले.
गौऱ्याने मेन
मेन.
आणि मेन म्हणजे तो दिसत नसेल तुम्हाला, ती बात सोडून द्या.
आई शपथ.
देऊ शिव नको देऊ.
काय एवढी फाटते का?
बोलाल. ठीक आहे, चला जेवता आता आम्ही, राहू द्या.
सम्या आद्या.
गॅस भांडी.
घासा भांडी.
कधी अशी जवळची कधी भांडी नाही घासली, पण इथं आलं भांडी घासावं लागते.
पहिली गिरी आशीला दाखव. यो बघ तुझा पोर, तू सांगितलं एक ताट नाही उचली.
आईच बोलली ताट उचललं, ताट पण नाही उचलली आणि इथं सगळंच करायला लागतं.
काय नाही म्हणणार.
बायको.
आता कसं?
मीच बोलतोय तो. पद्या उचलतो ना, पद्या उचलतो ना ताट.
आमची सारखा नाही कोणी, आम्ही जातीने हाव कोली. आमची सारखा नाही कोणी, आमची पाठीशी उभी हाय ती कार्ल्याची एक विरामाय.